नमस्कार, न्यूज यात्रामध्ये आपलं स्वागत. आपण हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी प्रमाणपत्राबाबत काय काय करता येईल याचा जो माहिती दिली होती त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद दिला आणि त्यानंतर साधारणपणे त्या कॉमेंट बॉक्समध्ये अनेक जणांनी कॉमेंट टाकून काही प्रश्न विचारलेले आहेत. आपण ते प्रश्न पण घेणार आहोत की जनरली आपण अशा पद्धतीने प्रत्येक प्रतिक्रियेला खरं म्हणजे उत्तर देणं शक्य नसतं, पण हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे काही शंका असतील, आपण दाखवलेल्या बाबतीमध्ये काही माहिती हवी असेल तर ती द्यावी आणि कुणबी प्रमाणपत्र ज्यांना काढायचं आहे त्यांना त्यातून मदत व्हावी, हा शुद्ध हेतू या सगळ्या माहिती देण्यामागं आहे. आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनीसुद्धा जाहीर केलं की शासनाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये गृह खात्याचा एक अर्ज आलेला आहे, जो अर्ज आपण आधीच दाखवलेला आहे. खरं म्हणजे त्या अर्जानुसार त्यांनी काही सूचना मागवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही अजून वाढ करता येईल का असं विचारणा शासनाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयाला केलेली आहे आणि विभागीय आयुक्त कार्यालयाने तो सगळी माहिती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याने दिलेली आहे. त्या आधारे आपण जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्या पद्धतीचा तो अर्ज तयार केलेला होता तो आपण माहितीच तो अनेक लोकांना दाखवलेला आहे. त्यातून काही जणांना खूप मोठे प्रश्न पडलेले आहेत की या सगळ्या याच्यामध्ये कागदपत्र जमा करताना नेमकं काय काय करावं लागणार आहे, त्यामुळं आपण त्यांची काही प्रश्न इथं आवर्जून घेणार आहोत. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं आत्ता असं सांगितलेलं आहे की प्रशिक्षण होणार आहे आणि गावागावामध्ये या समित्या जाणार आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की त्या समित्याच्या ठिकाणीसुद्धा आपल्या शंकांचं सगळं निरसन केलं जाईल आणि गावामध्ये ज्या पंचांच्या समित्या होत आहेत किंवा सरपंचांच्या समित्या होत आहेत, याशिवाय मराठा आरक्षणासाठी जे कार्यकर्ते सरसवलेले आहेत त्यांनीसुद्धा अनेक ठिकाणी मदत केंद्र तयार केलेले आहेत, तर त्यांचीसुद्धा आपल्याला मदत होऊ शकते. पण तरीसुद्धा ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही प्रतिक्रिया थोड्याशा राजकीय स्वरूपाच्या पण आहे, काही अतिशय म्हणजे त्यांना संशयास्पद वाटतं हे सगळं निर्णय, तशाही काही प्रतिक्रिया आहे. आपण त्या सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, त्यामुळे आपण एक एक प्रतिक्रिया आत्ता घेणार आहोत. याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांचीसुद्धा आपण प्रतिक्रिया या संदर्भातली जाणून घेणार आहोत. त्यामुळे आधी जिल्हाधिकारी काय म्हणतात ते आपण ऐकू.
2 सप्टेंबरला जो शासन निर्णय निर्गमित झाला ज्याच्यामध्ये ग्रामस्तरीय समिती गठीत केलेली आहे. आता जे अर्ज त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं त्या समितीच्या अभिप्रायासाठी अभिप्राय घेऊन प्रमाणपत्र देण्यासाठी जे पात्र असणार आहेत त्यांचे अर्ज देण्यासंदर्भामध्ये ऑलरेडी पब्लिसिटी झालेली आहे आणि ते लोक आता अर्ज देतील आणि सध्यापर्यंत अर्ज आलेला नाही आहे. पण तो अर्ज आल्यानंतर हैदराबाद गॅजेटेरमध्ये नोंदी असलेल्याच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे जे काही वाडवडिलाकडे जे पुरावे आहेत त्याच्या संदर्भामध्ये त्यांची लिंकअप करून त्या समितीनं अभिप्राय द्यायचा आहे आणि त्या समितीनं अभिप्राय दिल्यानंतर जे सक्षम प्राधिकारी आहे त्यांनी ते प्रमाणपत्र देण्याबद्दल निर्णय घ्यायचा. इतपतच एवढा तो निर्णय आहे, शासन निर्णय. आता त्याच्या अनुषंगानं ग्रामस्तरावर समित्या गठीत करायला सांगितलं होतं शासनाने, त्या आमच्या गठीत झालेल्या आहेत. होम इन्क्वायरी जी करायची होती त्या होम इन्क्वायरीच्या संदर्भामध्ये काय काय मुद्दे घ्यायला पाहिजे होते ते विभागीय आयुक्त सरांना सूचना दिल्या होत्या शासनाने. त्याच्या अनुषंगानं त्यांनी ड्राफ्ट तयार केला होता विभागीय आयुक्त सरांनी, तो काल त्या समितीसमोर सादर करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये काही सूचना, काही दुरुस्ती सुचवलेली होती. त्या पण इन्क्वायरीचा नमुना काय असावा, रिपोर्टिंगचा नमुना काय असावा आणि रिपोर्टिंग करताना काय काय गोष्टी बघायच्या किंवा चौकशी करताना काय काय गोष्टी बघायच्या याच्या संदर्भातलं डिटेल गाईडलाईन्स आज संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे. काल शास्त्रीय असणारे बाबा हे ज्या समित्या गठीत केल्यात यांचं प्रशिक्षण घ्या असे सूचना म्हणजे काल बैठकीतच ठरलं होतं. त्याचं पत्र काल रात्री उशिरा आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही उद्या ते प्रशिक्षण पण ठेवलेलं आहे पूर्ण जिल्हाभराचं.
त्यानंतर आपण सगळ्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आत्ता माझ्याकडे एक प्रतिक्रिया अशी आलेली आहे की या सगळ्या GRचा 100% उपयोग होईल का, की फसगत होईल मराठ्यांची? जे खरे कुणबी आहे त्यांना तर आधीच आरक्षण आहे, त्यामुळे या निर्णयाचं काय? तर आता पत्रकार म्हणून आमच्याकडे जी माहिती आलेली आहे त्यानुसार आपण याचं उत्तर असं देऊ शकतो की या निर्णयामुळे आधी ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या कुळातील नातेवाईकांना ज्यांना पुरावे देता आलेले नाही त्यांना निश्चितपणे प्रमाणपत्र मिळेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आपण आत्ता जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणंसुद्धा त्याच्यामध्ये ऐकलेलं आहे, त्यामुळे त्यांनीसुद्धा जे सांगितलं त्या आधारे आपल्याला हे ठामपणे सांगता येईल की याचा निश्चित फायदा होईल, सगळ्यांनाच होईल असं आपल्याला म्हणता येत नसेल तरी अनेकांना तो होऊ शकतो, हे मात्र खरं आहे. एकाने असं सांगितलं की 1959मध्ये कुणबी जमिनीच्या नोटरीवर नोंद आहे, तर अशा पद्धतीने तहसील कार्यालयामध्ये जाऊन या नोंदीचा काही उपयोग होईल का? हे सातारा जिल्ह्यातील प्रश्न आहे, कोरेगाव तालुक्यातला. त्यामुळे ते सातारा गॅझेटची जेव्हा अंमलबजावणी सुरू होईल पुढच्या महिन्यानंतर त्यावेळेस त्यांना तिथं जाऊनच ते विचारणा करता येईल. याशिवाय सर GRचा 28 सप्टेंबर रोजी होणाऱ्या राज्यसेवा परीक्षेला उपयोग झाला पाहिजे असं काहींचं म्हणणं आहे. ते काही गोष्ट न्यूज यात्रांच्या हातात नाही आणि आपल्याही हातात नाही, त्यामुळे तो तशी मागणी शासनाकडे करावं लागेल आणि अर्थातच ती मनोज जरांगे पाटील यांच्यामार्फतच करावं लागेल. कोणत्या पुराव्याअभावी काढता येईल, काय पुरावा लागेल त्याला ते सांगा असं पण विचारलेलं आहे. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रकारची कागदपत्राची यादी दिलेली आहे आणि त्यामध्ये पूर्ण सगळी माहिती, कोणकोणता फॉर्म काय घ्यायचा, कोण नातेवाईकाचं प्रमाणपत्र कसे घ्यायचं, शपथपत्र कसे घ्यायचे, स्वतःचे कोणकोणते कागदपत्र लावायची, जमिनीचे कागदपत्र कसे लावायची त्यासुद्धा सांगितलेलं आहे. एक साधारण प्रश्न आहे की फॉर्म कुठं उपलब्ध आहे, त्यामुळे आता फॉर्म उपलब्ध असण्याची आता शक्यताच नाही. हे जे फॉर्म आहेत हे जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या अंमलबजावणी करणाऱ्या सगळ्या ज्या टीम आहेत त्या टीमच्या हातामध्ये हा कागद आहे. आणि अर्थातच त्याचा अंतिम मसुदा तयार झाल्यानंतर आपण जसं जिल्हाधिकारी म्हटलेलं आहे की अंतिम जवळपास 99% हा फॉर्म अंतिमच आहे, पण एखादी दुसरी सुधारणा असेल ती सुधारणा होऊन हा अर्ज गावागावामध्ये येणार आहे. त्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा गावातल्या लोकांना गावातल्या गावातच हा अर्ज उपलब्ध होईल अशी आत्ता शक्यता आहे, कारण हा कार्यकर्त्यांकडे फॉर्म आल्यानंतर त्याच्या ते छायांकित प्रती अर्थात झेरॉक्स काढून ते देणार आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने या सगळ्या याच्यासाठी कागदपत्रांची एक यादी तयार करून प्रशासनाला कळवलेले की अशा अशा पद्धतीचे तुम्ही कागदपत्र गोळा करावे. त्यामुळे एक प्रश्न असाही विचारला की संदीप शिंदे यांनी समितीने तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे द्यायला सांगितले, दस्तऐवज द्यायला सांगितला, त्याची माहिती द्या. खरं म्हणजे संदीप शिंदेंच्या समितीने जी काही यादी मागवलेली आहे ती यादी प्रशासनाला त्यांनी आधीच दिलेली, त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं जे काही तुम्हाला कागदपत्र मागितले जातील ते संदीप शिंदे यांच्या शिफारशीनुसारच मागितले जातील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. असे अनेक प्रश्न आहेत. माझ्या पंजोबाची कुणबी नोंद आहे, 7/12 आहे, तर मला कुणबी पत्र मिळेल का, असं एक आहे. तर मला असं वाटतं की यांना 100% ते प्रमाणपत्र मिळू शकतं, फक्त त्यांनी विविध नमुन्यामध्ये तसा तो अर्ज करायचा आहे. कारण आत्ता जो परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रकच असं आहे की कुणबी नोंद असलेल्यांच्या वंशातील नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात यावे, पुरावे द्यावे. त्यामुळे पंजोबाचं कुणबी नोंद असेल तर तो एक मोठा पुरावा असतो. एकाने असंही लिहिलं आहे की GR रद्द होणार आहे, आत्ताच घाई करू नका. खरं म्हणजे याच्यावर आत्ता News Yatra म्हणून आम्ही काहीच कॉमेंट करणार नाही. तो सर्वस्वी न्यायालयाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. एखाद्याने न्यायालयात आव्हान दिलं तर त्याला काय होईल याविषयी आपण आत्ता चर्चा करणं चुकीचं ठरेल. पण जेव्हा प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस अशा पद्धतीचा तो निर्णय रद्द होणार आहे म्हणून अर्ज काढायचा नाही आणि प्रमाणपत्र काढायचं नाही हे सुद्धा चुकीचं आहे. ज्याला प्रमाणपत्र घ्यावंसं वाटत असेल किंवा मिळू शकतं अशांनी प्रमाणपत्राला अर्ज करावा, इतकं आम्ही सांगू शकतो. जात बदलण्याचा अधिकार कोणाला आहे, सरकारला का सेंट्रल गव्हर्नमेंटला, असा पण एक प्रश्न आहे. खरं म्हणजे इथं आता कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहे. खरं म्हणजे हा प्रश्न मुद्दाम आम्ही घेतला, वाचावं की नाही असा विचार केला होता, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जात बदलावं का नाही असा जो प्रश्न आहे तर त्यामध्ये साधारणपणे या प्रश्नाला तो या GRनुसार तो लागू होत नाही. कारण कुणबी आणि मराठा कुणबी असं ज्याचा मराठा आहे तो कुणबी होत नाही असं एक न्यायालयाच्या निर्णयाचा याच्यासाठी आधार दिला जातो असं कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. आपण त्या संदर्भामध्ये ज्येष्ठ जे विधिज्ञ आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया आपल्या News Yatra चॅनलवर दाखवलेल्या आहेत. पण याच्यामध्ये जो मुळामध्ये कुणबी आहे त्याची जात ही 1931च्या नंतरच्या रेकॉर्डवर जर बदललेली असेल तर तो मुळामध्ये कुणबी आहे हेच त्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यामुळे त्याची जात बदलण्याचा प्रश्न येत नाही असं कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. आणि या GRचा त्याला आधार मिळू शकतो की त्याची मूळ जी जात होती कुणबी त्यानुसार तो या सगळ्या प्रमाणपत्राला पात्र आहे असा हा GR सांगतो, असं कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळं मुद्दाम हा प्रश्न घेतलेला आहे. News Yatra या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये प्रत्यक्षात आता प्रशिक्षण झाल्यानंतर जेव्हा गावात समित्या जातील त्यावेळीसुद्धा आपण गावामध्ये काही अडचणी येत आहेत का आणि किती प्रमाणामध्ये साधारणपणे ही प्रक्रिया कशा पद्धतीने चालू त्यावर लक्ष ठेवणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलीप स्वामी छत्रपती संभाजीनगरचे त्यांनी असं सांगितलं की सुलभ आणि जलद गतीने ही सगळी प्रक्रिया राबवावी असं शासनाचा आदेश आहे. त्यामुळं आता सुलभ आणि जलद या दोन्ही गोष्टीमध्ये फार म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट नाही, पण त्याआधी गरजूंना आधी अर्ज करावे लागतील आणि अर्ज झाल्यानंतर ती प्रक्रिया किती सुलभ आहे आणि किती जलद आहे हे आपल्याला लक्षात येईल. त्यामुळं जे जे अर्ज करतील त्यांच्या बाबतीमध्ये काय काय घडतं यावर News Yatra सतत लक्ष ठेवून राहील. त्यामुळं आपण सतत पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.